DM साहेब एका मजुराच्या वेशात एका हॉस्पिटलवर छापा टाकण्यासाठी पोहोचले. ते जेव्हा हॉस्पिटलच्या आत जाऊ लागतात तेव्हा तिथे गेटवर उभा असलेला सुरक्षा रक्षक त्यांना बाहेरच अडवतो. तो त्यांना आत जाऊ देत नाही. DM साहेब त्याला विनंती करून सांगतात की आमचे एक नातेवाईक या रुग्णालयात दाखल आहेत, मला त्यांना भेटायला जायचं आहे, मला आत जाऊ द्या. पण गार्ड मजुराच्या वेशात असलेल्या DM साहेबांना आत जाऊ देत नाही. मग DM साहेब त्यांच्या जुन्या मळक्या पॅन्टमधून एक 50 रुपयाची नोट काढून त्या गार्डच्या हातावर ठेवतात. त्यानंतर गार्ड त्यांना आत जाण्यापासून रोखत नाही. कामगार DM साहेब हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डमध्ये जाताच त्यांची नजर एका महिलेवर पडते, जी पलंगाखाली जमिनीवर पडलेली होती आणि तिच्यावर उपचार सुरू होते. ती बाई त्यांना काहीशी ओळखीची असल्यासारखी वाटत होती, म्हणून ते तिच्याजवळ जाऊन पाहतात. तेव्हा त्या महिलेला पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. ते त्यांच्या गुडघ्यावर खाली बसतात आणि त्यांच्या तोंडातून जोरात शब्द बाहेर पडतो, अरे पायल. यानंतर ते जवळच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेली औषधे पाहतात तेव्हा ती सर्व औषधे एक्सपायरी डेटची असतात हे त्यांच्या लक्षात येते. औषध पाहिल्यानंतर कामगाराच्या वेशात असलेले जिल्हाधिकारी साहेब उठून उभे राहतात आणि मोठ्याने ओरडतात की इथल्या सर्व डॉक्टरांना निलंबित केलं पाहिजे, यांच्या संपूर्ण पदव्या डिसमिस केल्या पाहिजेत. एका सर्वसामान्य कामगाराला असा आरडाओरडा करताना पाहून आजूबाजूचे सर्व लोक आणि रुग्ण त्यांच्याकडे पाहू लागले. तेवढ्यात दोन डॉक्टर तिथून जात होते. त्यातला एक डॉक्टर त्यांच्याकडे सरकतो आणि बोलतो की भिकारी कुठला, आम्हाला निलंबित करण्याबद्दल बोलत आहे. जेव्हा तो त्यांना मारण्यासाठी त्यांच्यावर हात उचलतो तेव्हा कामगाराच्या वेशात असलेले DM साहेब त्या डॉक्टराचा हात पकडतात आणि उलट एक जोरदार थप्पड त्या डॉक्टराच्या कानाखाली मारतात. हे पाहून डॉक्टरचे सर्व कर्मचारी एका ठिकाणी जमतात आणि रागाच्या भरात त्यांना मारण्यासाठी पुढे सरसावतात. तेव्हा तो कर्मचारी म्हणतो, खबरदार, जर कुणी पुढे येण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. मी या जिल्ह्याचा DM आहे. हे ऐकून संपूर्ण हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळ उडतो. सर्व डॉक्टरांना घाम फुटू लागतो. मग पुढे काय होते या कथेत चला तर मग जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. मित्रांनो, या कथेची सुरुवात एका लहान खेडेगावातून होते. हरिश्चंद्रजी आपल्या 10 वर्षाच्या मुलासह एका छोट्याशा गावात राहत होते. हरिश्चंद्रजी एक सामान्य अल्पभूधारक शेतकरी होते आणि ते शेती करायचे. त्यांचा मुलगा विकास हा इयत्ता 5वीत शिकत होता. एक दिवस विकास घरी TV पाहत होता आणि टीव्हीवर एक चित्रपट चालू होता. हा चित्रपट एका IAS अधिकाऱ्याच्या आयुष्याशी निगडीत होता. त्या चित्रपटात एका IAS अधिकाऱ्याबद्दल सांगितले जात होते. तो चित्रपट पाहिल्यानंतर विकास खूप प्रभावित होतो आणि तो त्याचे वडील हरिश्चंद्र यांना सांगतो की बाबा, मी मोठा झाल्यावर शिकून एक मोठा IAS अधिकारी होईल.
हे ऐकून त्याच्या वडिलांना खूप आनंद होतो. मुलाचे बोलणे ऐकून त्याच्या वडिलांचा आनंद गगनात मावेनासा होतो. ते म्हणतात की का नाही बाळा, एक दिवस तू नक्कीच IAS अधिकारी होशील, फक्त मन लावून मेहनतीने अभ्यास करत राहा. मित्रांनो, हे प्रकरण इथेच थांबते आणि वेळही अशीच निघून जाते. काही वर्षानंतर आता विकासही मोठा झाला होता आणि तो इंटरमिडिएटला शिकत होता. आणि जेव्हा तो ती परीक्षा देतो आणि पास होतो तेव्हा त्याचे वडील हरिश्चंद्रजी म्हणाले की बाळा विकास, आता तू इथेच तुझे शिक्षण थांबव आणि माझ्यासोबत शेतीच्या कामात मला मदत कर. हे ऐकून विकास निराश होतो आणि उदास चेहऱ्याने त्याच्या वडिलांना बोलतो की बाबा प्लीज असं करू नका, माझ्या स्वप्नांचा चक्काचूर करण्याचा प्रयत्न करू नका. मला शिक्षण घेऊन IAS अधिकारी व्हायचं आहे आणि हे माझे लहानपणापासूनचे स्वप्न आहे. तेव्हा हरिश्चंद्रजी म्हणतात की आता मी दिवसेंदिवस म्हातारा होत चाललो आहे आणि आता माझ्याकडून शेतातील कामे होत नाहीत, म्हणून आता तू माझ्यासोबत मला शेतात मदत कर आणि हा अभ्यास आता इथेच सोड, कारण माझं उत्पन्न देखील कमी झालं आहे. मी आता तुझ्या पुढील शिक्षणाचा खर्चही उचलू शकणार नाही. म्हणून विकास त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा तुम्ही पैशांची अजिबात काळजी करू नका, मी मुलांना शिकवणी देईन आणि तुमच्यासोबत शेतात कामही करीन आणि यासोबतच मी माझा अभ्यासही सुरू ठेवीन. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी खांद्याला खांदा लावून उभे राहा, माझा धीर खचू देऊ नका. मग हरिश्चंद्रजी सुद्धा म्हणतात की ठीक आहे बाळा, तुला जसं हवं तसं कर, तुला पुढे आणखीन शिकण्याची इच्छा आहे तर तू तुझे शिक्षण सुरू ठेव, मी तर असंही काम करतच आहे तर पुढेही असंच करीत राहीन. आता विकास त्याच्या गावातील काही मुलांना जमा करून त्यांना ट्युशन देणे सुरू करतो. तो मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवायचा. त्याच्या गणित विषयावर जास्त प्राधान्य होतं. हळूहळू त्याच्याकडे ट्युशन घेणाऱ्यांची संख्या वाढू लागली. आजूबाजूच्या गावांमध्ये त्याच्या नावाची प्रसिद्धी वाढू लागली. प्रत्येक गावातून आई-वडील आपल्या मुलांना ट्युशन शिकवण्यासाठी त्याच्याकडे पाठवू लागले. जेव्हा विकासने पाहिले की मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहेत आणि आता तो एकटा इतक्या मुलांना शिकवू शकणार नाही, मग तो ट्युशन शिकवण्यासाठी 2-3 चांगले आणि हुशार शिक्षकांना ठेवून घेतो आणि त्याचे ट्युशन बॅचच्या क्लासेसला कोचिंग सेंटरमध्ये बदलतो आणि कोचिंगचे नाव विकास कोचिंग सेंटर असे ठेवतो. आता त्याचा कोचिंग क्लासेस खूप चांगले चालू होते, कारण तो चांगल्या चांगल्या शिक्षकांना त्याच्याजवळ जॉबला ठेवतो, त्यांना चांगला पगार देतो. सर्व शिक्षकांच्या मुलाखती तो स्वतःच घेत होता आणि मुलाखतीत उत्तीर्ण झाल्यानंतरच तो त्यांना शिक्षकांना कामावर ठेवायचा. कोचिंग सेंटर चालवण्यासोबतच तो थोडा वेळ आपल्या वडिलांसोबत शेतात कामही करत होता आणि त्यासोबतच त्याचा अभ्यासही करत होता. असेच 3 वर्ष उलटतात. आता तो ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरमध्ये होता. तर एक दिवस त्याचे वडील हरिश्चंद्रजी त्याला म्हणतात की बाळा, आजूबाजूची लोकही आता बोलू लागली आहेत की मी आपल्या मुलाशी खूप वाईट वागतोय, तुझी कमाई खाण्यात व्यस्त आहे, म्हणून तुझ्या लग्नाकडे दुर्लक्ष करत आहे.
म्हणून अजून मुलांचं लग्न केलेलं नाही. बाळा, तू आता प्लीज लग्न करून घे. पण विकास स्पष्ट नकार देतो. म्हणतो की मला आता अजून शिकायचं आहे, मला आता या लग्नबंधनात अडकायचं नाही. हजारो लोक हजारो गोष्टी सांगायला येतील, लोकांना तोंड असतात, लोकांना बोलू द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तेव्हा हरिश्चंद्रजी आपल्या मुलाच्या पाठीवर थाप मारतात, त्याला समजावून सांगतात की बघ बाळा, लग्न केल्याने तुझ्या शिक्षणावर त्याचा काहीच परिणाम होणार नाही, उलट त्यामुळे तुझं तुझ्या अभ्यासात जास्त मन रमेल, तू आणखीन चांगला अभ्यास करू शकतोस. त्यावर विकास आश्चर्यजनक होऊन त्यांच्या वडिलांना विचारतो, ते कसं काय, मला जरा स्पष्टपणे सांगाल का? तेव्हा हरिश्चंद्रजी सांगतात की बाळा, तू तुझे ट्युशन चालवतोस, शेतातील कामही पाहतोस आणि यानंतर घरातील कामही करतोस. जेवण तयार करणे, साफसफाई करणे, घरातील शेकडो कामं असतात. जर या घरात सुनबाई आली तर घरातील सर्व कामे ती सांभाळून घेईल. यानंतर तू कोणतीही चिंता न करता तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकशील. सुनबाई आपली काळजी तर घेईलच, शिवाय घरातील कामेही सांभाळेल. वडिलांचे म्हणणे विकासलाही पटते. त्याला वाटते की बाबा अगदी बरोबर बोलत आहेत. मग तो म्हणतो की ठीक आहे बाबा, मी लग्न करायला तयार आहे, तुम्ही मुलगी बघायला सुरुवात करा. यावर हरिश्चंद्रजी खूप खुश होतात आणि विकाससाठी मुलगी शोधू लागतात. शेजारच्या गावातील पायल नावाची मुलगी त्यांना खूप आवडते. पायलसुद्धा शिकलेली मुलगी होती. मुलगा आणि मुलगी एकमेकांना पाहताच दोघेही लग्नाला हो म्हणतात. यानंतर दोघांचे कुटुंबीय बसून लग्नाची चर्चा करतात आणि तारीख निश्चित होते. 2 महिन्यानंतर पायल आणि विकासचे लग्न ठरलेल्या तारखेला होते आणि ती तिच्या सासरच्या घरी येते. सासरी आल्यावर ती विकासची खूप चांगली काळजी घेते, त्याच्या वडिलांचा खूप आदर सन्मान करते आणि घरही चांगल्या प्रकारे ते सांभाळते. सगळं काही चांगलं सुरळीत सुरू होतं. मित्रांनो, लग्नाआधी पायलने 2-3 ठिकाणी नोकरीसाठी इंटरव्ह्यू दिला होता. त्यामुळे एक दिवस एका शाळेतून तिला फोन येतो की आमच्या शाळेत तुमची शिक्षिका म्हणून निवड झाली आहे. तेव्हा पायल तिचा नवरा विकासला सांगते की मी लग्नाआधी अशा प्रकारे मुलाखत दिली होती, माझी निवड झाली आहे आणि मला त्या शाळेत शिकवायचं आहे, मला नोकरी करायची आहे. मग विकास पायलला शाळेत घेऊन जातो जिथे पायलची शिक्षिका म्हणून निवड झाली होती. तो मुख्याध्यापकांना भेटतो आणि विकास पाहतो की ती शाळा काही खास नव्हती, ती एक छोटी आणि खाजगी शाळा आहे. म्हणून मुख्याध्यापकांशी बोलल्यानंतर विकास म्हणतो की ठीक आहे सर, आम्ही तुम्हाला 2 दिवसात उत्तर देऊ. आणि विकास पायलला त्याच्या मोटरसायकलवर बसून घरी घेऊन आला आणि पायलला समजावून सांगितले की बघ पायल, ती एक खाजगी शाळा आहे आणि आपण अशा शाळांवर विश्वास ठेवू शकत नाही. ते केव्हाही तुला नोकरीवरून काढून टाकतील आणि ते तुला जास्त पगारही देणार नाहीत. हे लोक खूप कमी पगारात तुझ्याकडून जॉब करून घेतील. जर तुला मुलांना शिकवायचं असेल आणि तुला इतकीच आवड असेल तर तू माझ्या कोचिंग सेंटरमध्येही शिकवू शकतेस. पण पायल हे मान्य करायला तयार होत नाही. ती हट्ट धरते की ती त्याच शाळेत शिकवण्यासाठी जाईल. पायलच्या हट्टापायी विकास हतबल होतो. त्यावर त्याचे वडील विकासला सांगतात की बाळा, जर सुनबाईला तेथे जॉब करायची इच्छा असेल तर तिला तेथेच जॉब करू देत.
मित्रांनो, सुरुवातीला सर्व काही सुरळीत सुरू होतं. पायल तिथे शिकवायला जाऊ लागते. शाळेत जाण्याआधीच ती तिची घरची सगळी कामं उरकायची. पण जसजसे दिवस निघून जातात तसतसे पायलच्या सवयीही खराब होऊ लागतात. ती तिच्या नवऱ्याला सांगते, तुम्हाला दिसत नाही का मला सकाळी किती घाईघाई होते. तुम्ही तर दिवसभर घरीच बसलेले असता. घरच्या कामात मला मदत करू शकत नाहीत का? विकासला या सगळ्या गोष्टी खूप वाईट वाटतात. तो म्हणतो की पायल, मी शेतातही काम करतो, एक कोचिंग सेंटरही चालवतो, शिवाय माझा अभ्यासही करतोय, माझी परीक्षाही जवळ येत आहे, शेवटचं एकच वर्ष शिल्लक आहे. मग तू मला असं कसं बोलू शकतेस? तुझ्याकडून 3 लोकांचं जेवणही होऊ शकत नाही का? यापूर्वी तर असं कधी घडलं नव्हतं. पायल कुरकुर करते आणि काम संपवून तिच्या शाळेत निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी ती रागाने स्वयंपाक न करता शाळेत निघून जाते आणि जाताना ती बोलून जाते की स्वतःचं जेवण बनवून घ्या, जसं याआधी बनवत होतात. मी आज शाळेतून उशिरा येईन. हे नाटक काही दिवस असंच चालेल. विकासनेही खूप सहन केले. पायलला समजून घेण्याचा आणि समजावण्याचा खूप प्रयत्नही केला, पण तिच्या वागण्यात कोणताही बदल घडून येत नाही. म्हणून एके दिवशी विकास तिला स्पष्ट शब्दात सांगतो की आज तू जेवण बनवल्याशिवाय शाळेत जाणार नाहीस. तुला जर तुझी नोकरी करायचीच असेल तर तुला घरची कामेही करावीच लागतील. या गोष्टीवरून दोघांमध्ये भांडण होते आणि पायल आपले सासर सोडून तिच्या आईवडिलांच्या घरी निघून जाते आणि काही दिवसांनी वडिलांना सांगून घटस्फोटाचे पेपर विकासला पाठवते. विकास त्या कागदांवर सही करत नाही आणि त्याची बाईक घेऊन पायलच्या घरी जातो. पायलच्या वडिलांना भेटतो. तो त्यांना सर्व काही सांगतो, पण पायलचे वडीलही पायलचीच बाजू घेतात. ते म्हणतात की बेटा, तिला जर नोकरी करायची आहे तर त्यात तुम्हाला काय अडचण आहे? तर विकास म्हणतो की बाबा, तिला जर नोकरी करायची असेल तर यात मला काहीच हरकत नाही, पण ती कंत्राटावर नोकरी करत आहे. शिवाय ती एक खाजगी शाळा आहे जी तिला केव्हाही कामावरून काढू शकते. जर तिला शिकवण्याची इतकीच आवड असेल तर ती स्वतःच्या कोचिंग सेंटरमध्येही शिकवू शकते. मी तिला शाळेपेक्षा जास्त पैसे देईन. पण ते दोघंही ही गोष्ट मान्य करत नाहीत. विकास त्यांना येताना सांगून येतो की पायलने स्वतः घटस्फोटाच्या कागदावर सही करून पाठवले आहेत, पण मी त्यावर सही केलेली नाही आणि कधी करणारही नाही. मी तिला कधीच घटस्फोट देणार नाही. लग्न आयुष्यात एकदाच होतं आणि तिने माझ्यासोबत 7 जन्मांची गाठ बांधलेली आहे. मी तिला कधीच सोडणार नाही. तिला तिच्या घरी राहायचं असेल तर ती खुशाल राहू शकते. मी तिला घटस्फोट देणार नाही. जेव्हा तिची इच्छा असेल तेव्हा ती तिच्या सासरच्या घरी येऊ शकते, असे सांगून विकास त्याच्या घरी निघून जातो. असेच दिवस निघून जातात, पण पायल परत येत नाही. विकासचे आता ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं. तोही आता बऱ्याच कॉम्पिटिशनचे फॉर्म भरणे सुरू करतो आणि दुसरीकडे पायलही शाळेत शिकवायला जाते आणि तिच्याकडून तिच्या माहेरी निघून जाते.
तिच्या माहेरच्या घरापासून शाळेचे अंतर तितकेच होते. आता त्यांच्यात कोणताही संवाद होत नाही. कोणीही एकमेकांना कॉल करत नाही. हरिश्चंद्रजींनी विकासला बऱ्याचदा सांगितले की सुनेला मनवून घरी परत घेऊन ये, पण विकास तिला परत आणायला जात नाही. तो म्हणतो की बाबा, तिला तिची चूक कळली की ती आपोआप घरी येईल. आता मी तिथे अपमानित होण्यासाठी जाणार नाही. मित्रांनो, काही दिवसांनी जेव्हा UPSCच्या जागा निघतात तेव्हा विकास देखील फॉर्म भरतो. विकास रात्रंदिवस एक करतो आणि त्याच्या UPSC परीक्षेची तयारी करतो. आता त्याला इतर कामात गुंतायला वेळ नव्हता. विकासने आता घरातील कामांसाठी नोकरही ठेवला, कारण त्याला आता त्याच्या कोचिंग सेंटरमधून चांगले उत्पन्न मिळत होते. तो आपला सगळा वेळ अभ्यासाला देतो. आता त्याच्या आयुष्यात फक्त तीनच कामं उरली होती, खाणे, झोपणे आणि अभ्यास करणे. कारण विकासच्या हृदयात आणि मनातही उत्कटता होती की त्याची पत्नी छोटीशी नोकरी करत होती तरीही त्याला एकट्याला सोडून निघून गेली होती आणि 10-12 हजार रुपयांची नोकरी करून त्याला सतत टोमणे मारायची. त्यामुळे त्याने ठरवले होते की मला माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे. मित्रांनो, तो परीक्षा देतो आणि त्याचा निकाल लागतो तेव्हा त्याला कळतं की त्याने ती परीक्षा पास केली आहे. त्याने पूर्वपरीक्षा पास केली होती. आता फक्त 3 महिने बाकी होते मेन्ससाठी. त्यामुळे तो त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा प्लीज आता मला अजिबात डिस्टर्ब करू नका, मला माझ्या हालवर सोडा, मला भविष्यासाठी चांगली तयारी करायची आहे. मित्रांनो, तो स्वतःला एका खोलीत कोंडून घेतो, कोणाशीच काही घेणे देणे ठेवत नाही. तो त्याचा फोनही स्विच ऑफ करतो आणि अभ्यासात गुंततो. आणि जेव्हा तो 2 महिन्यांनी त्याची मेन्स होते तर तो ती मेन्स देखील काढून टाकतो. आता यानंतर तो मुलाखतही उत्तीर्ण होतो, तिथेही त्याची निवड होते. मित्रांनो, आता विकास एक IAS अधिकारी होतो. त्याला एक DMची पदवी मिळते आणि त्याला एका जिल्ह्याचा कार्यभार सोपवला जातो. जिल्हा दंडाधिकारी झाल्यानंतर ते प्रत्येक कामाची बारकाईने पडताळणी करून आपले कर्तव्य अगदी प्रामाणिकपणे बजावत होते. मात्र काही दिवसातच त्याच्याकडे सरकारी रुग्णालयाविरुद्ध अनेक तक्रारी येऊ लागल्या. या शासकीय रुग्णालयात रुग्णांची काळजी घेत जात नसल्याच्या तक्रारी अनेक गरीब लोक तक्रारपेटीत टाकून देत होते. त्यांच्याकडून जबरदस्तीने जास्त पैशांची मागणी केली जात आहे आणि त्यांचे शोषण केले जात आहे किंवा एक्सपायरी औषधांचा वापर केला जात आहे. कोणत्याही औषधांचा परिणाम होताना दिसत नाही आणि रुग्णालयातील डॉक्टर रुग्णासोबत चांगला व्यवहार करत नाहीत. जेव्हा तक्रारींची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली तेव्हा DM साहेब याची खात्री करून घेण्यासाठी त्या तपासात सहभागी होण्याचा विचार करतात. त्या हॉस्पिटलवर थेट कोणतीही कारवाई करू शकत नव्हते, कारण तो एक सरकारी हॉस्पिटल होता. शिवाय सर्व MBBS doctors तेथे काम करत होते. जर ही बातमी खोटी निघाली किंवा रुग्णालय आणि डॉक्टरांना बदनाम करण्याचे षडयंत्र असेल तर अनेक प्रश्न आमच्यावर उभे केले जातील. त्यामुळे ते निर्णय घेतात की मी एकटाच मजुराचा वेश परिधान करून दवाखान्यात जाऊन याची खातरजमा करीन. जुने फाटले मळलेले कपडे घालून ते हॉस्पिटलमध्ये जातात.
मात्र तेथील सुरक्षा रक्षक त्यांना आत जाऊ देत नाही. तो म्हणतो की घाणेरडे, जुने आणि फाटके मळलेले कपडे घालून हॉस्पिटलमध्ये जाऊन काय करणार? DM साहेब खूप प्रयत्न करतात, पण गार्ड ऐकायला तयारच होत नाही. आता जेव्हा मजूर म्हणजेच DM साहेब खिशातून 50 रुपयांची नोट काढून त्याच्या हातावर ठेवतात, तेव्हा तो गार्ड आनंदाने त्यांना आत जाऊ देतो. DM साहेबांनी आत जाऊन चारही बाजूंनी नजर फिरवून पाहिली तेव्हा तेथील व्यवस्था चांगली नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. तेथे उपलब्ध असलेल्या खाटाच्या संख्येपेक्षा जास्त रुग्ण दाखल केले गेले होते. कोणासाठी कोणतीही व्यवस्था नव्हती. एकेका बेडवर दोन दोन रुग्ण झोपवले होते, तर काही रुग्णांना खाली जमिनीवर झोपवले होते. कोणावरही कोणतेही चांगल्या पद्धतीने उपचार केले जात नव्हते. रुग्णांचे कुटुंबीय डॉक्टरांच्या मागे पुढे फिरत होते, मात्र त्यांचे ऐकणारे कोणी नव्हते. त्यानंतर त्यांची नजर खाली जमिनीवर झोपलेल्या एका रुग्णावर पडते. तो पेशंट त्यांना ओळखीचा वाटत होता. जेव्हा ते तिच्या जवळ जातात तेव्हा त्या महिलेला पाहून त्यांना धक्काच बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ते अचानक मोठ्याने ओरडतात, पायल, तुला काय झालं आहे? पायलची प्रकृती खूपच वाईट होती. पायलला खूप ताप होता आणि त्यामुळे तिला खूप वेदना होत होत्या. DM साहेबांनी त्यांची औषधे तपासली तर सर्व औषधे एक्सपायर झालेली होती. तेव्हा DM साहेब उभे राहतात आणि मोठ्याने म्हणतात, इथे हा कसला विनोद चालू आहे? मी इथे असलेल्या सर्व डॉक्टरांना निलंबित करून देईन. तेवढ्यात दोन डॉक्टर तिथून जात होते. त्यांना असं ओरडताना पाहून त्यांच्यातला एक डॉक्टर त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, दोन पैशांची ऐपत नाही आणि हा भिकारी कुठला आम्हाला निलंबित करण्याची गोष्ट करतोय. असं बोलल्यानंतर जेव्हा तो डॉक्टर त्यांना झापड मारण्यासाठी हात वर करतो तेव्हा DM साहेब त्याचा हात धरतात आणि उलट त्याच्या कानाखाली एक जोरदार आवाज काढतात. हे पाहून आणखी कर्मचारी तेथे जमतात आणि त्यांच्याभोवती वर्तुळ तयार करतात. त्यांना पकडण्यासाठी पुढे सरकताच तो मजूर म्हणतो की खबरदार, जर कोणी एक पाऊलही पुढे येण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. मी या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आहे. हे ऐकून संपूर्ण हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळ उडाला. तेवढ्यात DM साहेब आपला फोन काढतात आणि जवळच्या पोलीस स्टेशनला कॉल करून पोलिसांना बोलावून घेतात. सर्व डॉक्टरांना ताब्यात घेतले जाते. याशिवाय फॉरेन्सिक टीम बोलावून सर्व रुग्णांची औषधे तपासली जातात. बहुतांश रुग्णांची औषधे ही कालबाह्य झालेली असतात. यानंतर DM साहेब डॉक्टरांवर गुन्हा दाखल करतात. त्यांचा परवाना निलंबित केला जातो. मग ते पायलकडे जातात आणि म्हणतात की उठ पायल, आता मी आलो आहे, सर्व काही ठीक होईल, मी तुला काहीही होऊ देणार नाही. पायल हळूच डोळे उघडते आणि बघते की विकास आलेले आहेत. विकास तिला सांगणारच होते की मी आता DM साहेब झालो आहे, पण ते काही बोलायच्या आधीच पायल म्हणते की मला या सगळ्या गोष्टी आधीच माहीत होत्या. मला आता माझ्या कृतीची खूप लाज वाटते आहे. प्लीज मला माफ करा विकास. विकास तिला शांत गप्प करतात आणि म्हणतात की मी तुला काही होऊ देणार नाही पायल.
आणि ते तिला आपल्या कुशीत उचलतात. तोपर्यंत त्यांचा ड्रायव्हरही गाडी घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचतो. DM साहेब त्यांच्या ड्रायव्हरला पटकन एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगतात. यानंतर पायलवर चांगले उपचार केले जातात आणि ती 1-2 दिवसातच पूर्णपणे बरी होते. मग विकास पायलला विचारतात की तुझी ही अवस्था कशी झाली? तेव्हा पायल सांगते की मी तुम्हाला घटस्फोटासाठी कागदपत्रे पाठवली, त्यानंतर अवघ्या 6 महिन्यानंतरच वडिलांची तब्येत अचानक बिघडली. त्यांच्यावर याच हॉस्पिटलमध्ये उपचारही झाले, पण ते वाचू शकले नाही, कारण त्यांना एक्सपायरी औषधे दिली गेली होती. याची आम्हाला कल्पना नव्हती आणि वर्षभरानंतर माझी नोकरीही गेली. मला माझ्या नोकरीवरून काढून टाकण्यात आले. या तणावामुळे माझी प्रकृतीही खालावू लागली आणि काही काळाने माझी प्रकृती आणखीन जास्त खालावली आणि माझ्या शेजाऱ्यांनी मला त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. यानंतर काय झाले होते हे तर तुम्हाला अधिक चांगलं माहीत आहे. तुम्ही जर तेथे योग्य वेळी पोहोचला नसतात तर मी सुद्धा आता या जगात राहिली नसती. यावर विकास पायलच्या ओठांवर हात ठेवतो. त्यानंतर पायल म्हणते की मला माझ्या कृतीची खूप लाज वाटत आहे. मी तुमच्यासोबत असं वागायला नको होतं. मी तुमचं काहीच ऐकून घेतलं नाही. प्लीज मला माफ करा, क्षमा करा. त्यावर विकास म्हणतो की काही हरकत नाही, विसरून जा सगळ्या गोष्टी. आता तुला तुझी चूक लक्षात आली आणि त्यावर तुला पश्चाताप होत आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. चूक ही माणसाकडूनच होते आणि ती चूक माफ करून पुढे आयुष्य आनंदाने सोबत जगणे यालाच माणुसकी म्हणतात. आणि मी आधीच त्या घटस्फोटाच्या कागदपत्रावर सह्या केलेल्या नाहीत. मी तुला याआधीही सांगितले होते की पती पत्नीचे नाते जन्मोजन्मीचे असते आणि मी मरेपर्यंत ते असेच टिकून ठेवीन. आणि आजही मी तुझीच वाट पाहत आहे. मी अजूनही तुझाच नवरा आहे. जर तुला मला आपलंसं करून घ्यावंसं वाटलं तर. हे ऐकून पायल ढसाढसा रडायला लागते आणि विकासचे पाय धरते. DM साहेब पायलला उचलून मिठी मारतात. दोघं पती पत्नी पुन्हा एकत्र येतात आणि आनंदाने जगू लागतात. DM साहेब त्या हॉस्पिटलच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल करतात की त्या हॉस्पिटलमध्ये पुन्हा नवीन डॉक्टरांची नियुक्ती करण्यात यावी व रुग्णालयाचा कारभार व्यवस्थित चालवण्यात यावा. त्यानंतर रुग्णालयात नवीन आणि सक्षम डॉक्टरांची नियुक्ती केली जाते. रुग्णालयाची अवस्था खूपच सुधारते आणि ते रुग्णालय शहराचे सर्वोच्च रुग्णालय बनते. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.